पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे प्रधानमंत्री फसल विमा योजनेबद्दल. तर आता जो काही ज्या शेतकऱ्यांना 2020चा आणि 21चा पीक विमा मिळालेला नव्हता तर तो आता पीक विमा इथं मंजूर करण्यात आलेला आहे. तर या शेतकऱ्यांच्या व या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा होतील. तर त्यामध्ये जे काही लेटेस्ट GRनुसार आता 2022चा जो काही पीक विमा आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांना 2022चा पीक विमा मिळालेला नसेल, त्याचप्रमाणे आता 2021, त्यानंतर 2021चा जो काही पीक विमा आहे तिथं रखडलेला होता, भरपूर जिल्ह्यांमध्ये जमा झालेला नव्हता. तर 2021 आणि 20चा जो काही पीक विमा आहे ते खरीपचा तर आता शेतकऱ्यांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहेत. तर ज्यामध्ये जे काही अप्रूव्हल इथं मिळालेलं आहे त्यासाठी तर त्याची GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये व भरपूर राज्यांमध्ये अधिक याचा जो काही पीक विमा आहे ते मिळालेला नव्हता, जे की 2020चा पीक विमा आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना. त्याचप्रमाणे तर ज्या शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशाने ऑनलाईन तक्रार करून सुद्धा तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. तर त्यामध्ये आतापर्यंत जे काही टोटल क्लेम किती पेड झालेले आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना अधिक याचे जे काही पैसे आहेत ते मिळाले की नाही. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवल्या होत्या, ई पीक पाहणी केलेल्या होत्या, तर अशा सर्व शेतकरी बांधवांची इथं पैसे जे आहे तर इथं आपण ज्या 2021 सिलेक्ट केल्यानंतर याचा जे काही रेशो आहे ते तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं आपला खरीपचा आहे, खरीप इथं सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण खरीप सिलेक्ट करून घेऊया, इथून रब्बी काढून टाकायचं आहे. त्यानंतर इथं जे काही क्लेम आहे, क्लेमवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला वेगवेगळ्या जिल्ह्यातील त्याचप्रमाणे राज्यातील इथं तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर फार्मरवरती क्लिक करून तुम्ही आतापर्यंत कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे कॅटेगरीनुसार व इथं तुम्ही टोटल अमाऊंट बघू शकता, जे काही 2020 आहे, 2021 आहे, 22 आहे, 23 आहे, 24 आहे, खरीप आहे, त्यामध्ये रब्बी आहे. आतापर्यंत किती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेलं आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये किती जमा झालेली आहे ते पाहण्यासाठी व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.